ही बी दोन हजार बावीसची गाडी, वीस फुटी गाडी आहे. गाडी बी गुड कंडिशनमध्ये, सहा टायर जागेवर टाकलेले आहे याला बी. ही बी साडे दहा टनवाली गाडी आहे.
हं.
ही बी तीच रेंजमध्ये गाडी आहे, वीस लाख पन्नास हजार. अगर औरंगाबादचा या बाहेरचा कोणी बी असला शंभर किलोमीटरवर त्याला झिरो डाऊन पेमेंट. अगर बाहेरचा असला सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजार रुपये.
सेम मॉडल सेम.
बरं अनवर भाऊ, एक विचारायचं होतं तुम्हाला, तुम्ही टाटाच्या गाड्या नाही ठेवत का?
टाटाच्या बी गाड्या ठेवत आपण.
टाटा टाटाचा काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, टाटामध्ये प्रॉब्लेम म्हणजे कोणी शौकीन असतं टाटा घेतं, कोणी शौकीन जास्त
हं. नाही, बरेच जण कमेंट करता की बाबा आम्हाला टाटाची गाडी पाहिजे, तर मग अवेलेबल करून देऊ शकता का?
पण ते जास्त करू देऊ शकतो आपण. टाटाची त्याला पंधरा बारा लागन, पंधरा सोळा लागन, इंजिन लागन, इक्विपमेंट लागन, ते आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
हां, करून देऊ शकता.
गाडीचं काही टेन्शन, कस्टमरना कॉल करावी का ही गाडी मला लागती, ही लाग नाही तर बलजबरी ते टाइमपाससाठी नका कॉल लावा.
हं, हं. हं, हं. टाइमपास नाही आहे ना, बिलकुल टाइमपास नाही.
हां, इतका टाईम आमच्याकडे बी नाही आहे, हे मी तुमच्यासोबत टाइमपास करू.
बरोबर बरोबर.
आम्हाला सहा सहा मिनटाची
म्हणजे कुठलीही गाडी असो तुम्ही ते अवेलेबल करून देऊ शकता.
कोणतीही गाडी असली तुम्ही अवेलेबल, जे नाही असेल तुम्ही सांगून देईन की नाही
ओके. नाही बाबा, आमच्याकडे नाही आहे की नाही.
बस.